चटणी तर काय सर्वच जण करतात, पण कधी खूप कोरडी होते किंवा खूपच जास्त अशी ओलसर होते आणि त्याला कुबट वाससुद्धा येतो. म्हणून आज आपण एकदम साधी सोपी अचूक पद्धतीने ही चटणी बघणार आहोत. अचूक पद्धतीने ही चटणी केली तर या चटणीला कद छान असे टेक्स्चर येते आणि ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, वरण भाताबरोबर खूप छान लागते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण खमंग लसणाची चटणी करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजल्यामुळे चटणीमध्ये असा कुबट वास येत नाही, त्यामुळे शेंगदाणे छान आपल्याला मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता मी या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे घेतले होते. हवं तर तुम्ही शेंगदाण्याचे प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला शेंगदाणे नसेल वापरायचे तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी स्किप करू शकता. तर साधारण सहा ते सात मिनिटांनंतर बघा शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्यांना असे वर थोडे असे वरून डाग पडले, शेंगदाणे असे फुटायला लागले, त्याचे साल सुद्धा निघायला लागले. हे शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजून झालेले आहे. आता आपण यामध्ये घालूया अर्धा कप लसूण घालायचा. लसूण घालत असताना मी या ठिकाणी लसूण हा सोलून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही तसाच लसूण सुद्धा घालू शकता. ज्या आपण अर्धा कप शेंगदाणे घेतले होते त्यामुळे मी अर्धा कप लसूण घेतला आहे. आता लसूण सुद्धा आपल्याला या शेंगदाण्यामध्ये छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर लसूण आपल्याला या शेंगदाण्यामध्ये साधारण तीन ते चार मिनिट छान खरपूस होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, चार मिनिटानंतर चार ते पाच मिनिटानंतर लसणाला सुद्धा छान असा हलका डाग पडायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा कप सुकं किसलेलं खोबरं. खोबऱ्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता खोबरं घालून या खोबऱ्याला सुद्धा आपल्याला मंद गॅसवर साधारण दोन ते तीन मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतवत असताना गॅस हा मोठा ठेवू नका किंवा खूपच कमी ठेवू नका. मध्यम गॅसवर आपल्याला हे खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. खोबरं खूप जास्त डार्क रंगावर आपल्याला हे परतवायचे नाही, हलके सोनेरी होईपर्यंत खोर खोबरं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर खोबरं छान आपल्याला परतवून झालेले आहे. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे तीळ घालूया. तर या ठिकाणी मी पांढरी तीळ दोन मोठे चमचे घातली आहे, ती सुद्धा आपल्याला मंद गॅसवर छान परतवून घ्यायची आहे. आता तीळ छान अशी आपल्याला चटचट उडेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ती छान आपली अशी खरपूस भाजून झालेली आहे, छान अशी चटचट उडायला लागली. आता आपले तीळ, शेंगदाणे, लसूण, खोबरं छान असे परतवून झालेले आहे. आता छान असा वास सुद्धा येतोय. आता आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा आणि यामध्ये आपल्याला साधारण दोन ते दीड चमचा आपल्याला यामध्ये जिरे घालायचे. जिरे घालून पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व साहित्य छान परतवून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य छान परतवल्यामुळे चटणी दोन ते तीन महिने आरामशीर टिकते व चटणीला कुठलाही प्रकारचा कुबट वास लागत नाही. त्यामुळे चटणीचे हे सर्व साहित्य छान परतवून घ्यायचे. आता आपण यामध्ये घालूया सुक्या लाल मिरच्या. तर या ठिकाणी मी सुक्या लाल मिरच्या घालत आहे. साधारण सहा ते सात मिरच्या घालते. हवं तर तुम्ही मिरची पावडरचा वापर सुद्धा करू शकता किंवा मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता मिरच्या घालायच्या, आपल्याला गॅस मात्र बंद करायचा आणि मिरच्या घालून साधारण आपल्याला एक ते अर्धा मिनिटासाठी परतवून घ्यायचे. मिरच्या फक्त आपल्याला खूप जास्त गरम करायच्या नाही, हलक्या अशा गरम होईपर्यंत किंवा कोमट होईपर्यंत आपल्याला या मिरच्या परतवून घ्यायच्या आहे. तर आपण सर्व साहित्य छान परतवून घेतलेलं आहे. आता हे गॅस बंद करून घेतला. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान गार होऊन द्यायचं. आता चटणी छान खलबत्त्यात कुटल्यासारखी वाटावी यासाठी आपण यामध्ये एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत, ती मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता हे सर्व साहित्य छान असे गार झालेले आहे, छान असे खरपूस भाजून सुद्धा झालेले आहे, हाताला सोसवेल असे झालेले आहे. आता आपण हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला मिक्सर हे कोरडे असले पाहिजे, कुठेही मिक्सरमध्ये पाण्याचा थेंब नसला पाहिजे. मिक्सरमध्ये चटणी वाटत असताना छान असे कोरडे बघून घ्या, नाहीतर या चटणीला जाळं लागण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मी मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये आपल्याला सर्व चटणी घालून घ्यायची. सर्व चटणी आपण एकाच वेळेस घालूया, थोडे थोडे करून आपण ही चटणी घालणार नाही. त्यामुळे काय होते, चटणी छान अशी खलबत्त्यात कुटल्यासारखी वाटते. आता चटणी सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि छान असे दरदरीत वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी छान असे दरदरीत वाटून घेतले. छान असे टेक्स्चर सुद्धा आलेले आहे. खूप जास्त कोरडी सुद्धा झाली नाही किंवा खूप जास्त ओलसरपणा सुद्धा आलेला नाही या चटणीला. ही चटणी तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता किंवा तुम्ही वरण भाताबरोबर चपाती भाकरीसोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. आणि जर तुम्हाला आणखीन चटण्यांची व्हिडिओ बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे आज आपण मस्त खुसखुशीत खमंग लसणाची चटणी कशी करायची ते बघितले. तेच तेच जर खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही चटणी नक्की ट्राय करा. तुम्हाला या चटणीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.